काँग्रेसच्या कारभाराला भारतातील सगळ्याच राज्यातली जनता वैतागलेली आहे. त्यांचा भ्रष्टाचार सगळ्यांनी बघितलेला आहे आणि कुठेही विकास किंवा सर्वसामान्यांना कधीही केंद्रबिंदू मानून काँग्रेसनं काम केलं नाही, पण ते काम आज भाजप करते आहे आणि म्हणून आज पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली एवढं यश आम्हाला मिळते. आता ह्याला वेगळा मार्ग दाखवण्याचा, या यशाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचे अनेक प्रयत्न आता इथून पुढे होतील. आता त्याला काय अर्थ नाही. आपण म्हणतो ना, जो जीता वही सिकंदर, आणि आज देशाचे खऱ्या अर्थानं सिकंदर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत हे परत एकदा बिहारच्या जनतेनं दाखवून दिले.
तुम्ही तुमची स्टार प्रचारक म्हणून निवड झालेली आहे महाराज, कसं बघताय जिल्ह्याकडे आणि
नाही, जबाबदारी आहे ती पार्टीनं दिलेली, भाजपनं दिलेली आणि ती आम्ही जिथं भाजपकडनं पाठवलं जाईल तिथं आम्ही प्रचाराला 100%.
बाबा, 2 दिवस राहिले फॉर्म भरायला. भाजप कधी फॉर्म भरून घेणार आहे नगरसेवक पदाचे, नगरसेवक पदाचे?
नाही, आता बऱ्यापैकी चर्चा वगैरे जी आहे ती सुरू आहे. बऱ्यापैकी मार्ग किंवा आता थोडं चर्चा म्हणले की उमेदवार कोण, उमेदवार काय, कारण इच्छुक एवढे आहेत भाजपकडं, साधारण 400 425पेक्षा जास्त लोकांनी इंटरव्ह्यू दिलेत. त्यामुळे शेवटी या सगळ्यातनं, कारण सगळेच तुल्यबळ आहेत, तर शेवटी आपण अधिकृत उमेदवार एकच देऊ शकतो. त्यामुळे आता 400 लोकांतनं वेगवेगळ्या प्रभागातनं निर्णय करायचा, त्यांना म्हणजे त्यातला लोकांना पाहिजे असा उमेदवार कोण काय, त्या गोष्टी सगळ्या थोडं बघायला लागतात, त्याला वेळ लागतो. असं काय आपण बसलोय आणि यादी नुसती हाताने लिहून काढली आणि जाहीर केली असं नाही करतायत. शेवटी योग्य काम करणाऱ्या उमेदवाराला शेवटी न्याय दिला गेला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. जर चांगलं काम करणारा किंवा ज्यानं वेळ दिला आहे, ज्यानं म्हणजे आपल्या प्रभागासाठी, आपल्या लोकांसाठी जो झटला आहे, तर गडबडीच्या ह्याच्यामध्ये त्याच्यावर अन्याय झाला तर मग 5 वर्ष त्याची वाया जातात. त्यामुळे थोडं हे आहे. आणि शेवटी कसं आहे, आम्हाला पण माहीत आहे की आमच्या निर्णयावर विरोधक जे आहेत ते टपून बसलेले आहेत, कारण महाविकास आघाडीचं जे काही प्रयत्न चालला आहे त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत. काल पण आपण त्यांच्या इंटरव्ह्यूचं बघितलं, म्हणावं तसं त्यांना साथ किंवा सातारकरांची नाही आहे. त्यामुळे आता याच्यातनं आमच्या ह्याच्यातनं काही कोण हाताला लागतंय का, कोण याच्यातनं म्हणजे समजा उमेदवारी नाकारली तर ह्याच्यातनं कोण बाहेर पडू येतंय का, हे महाविकास आघाडी बघतीये किंवा टपून बसली आहे. त्यामुळे थोडं राजकीयदृष्ट्या पण आम्हाला जरा निर्णय घ्यायला लागणार आहे. शेवटी राजकीयदृष्ट्या पण गडबड न करता निर्णय घेणं हे कधी शहाणपणाचं ठरणार आहे.